आनंददायी शनिवार अंतर्गत केंद्रीय प्राथमिक शाळा नूतन भोकर या शाळेत विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी दोन्ही हातांनी एकाच वेळी लिहू स्वतःचे नाव या खेळाचा मनसोक्त आनंद लुटला. सर्वप्रथम विद्यार्थ्यांना खेळाचे प्रात्यक्षिक दाखवून सराव करण्यासाठी पंधरा मिनिटाचा वेळ देण्यात आला. तदनंतर सर्व विद्यार्थ्यांनी फलकावर दोन्ही हाताने एकदाच स्वतःचे नाव काढून दाखवले. या खेळातून आनंद तर मिळालाच, त्याचबरोबर दोन्ही हातांनी काम करण्याचे कौशल्य, तर्कशुद्ध विचार व हात, डोळे, मेंदू या अवयवांचा समन्वय ही कौशल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यास मदत झाली. पाहूया काही कृती.
कुछ कर दिखा। मन को है पक्का यकीन, सारी है अपनी जमीन, क्या रास्ते क्या फासले, रुकना अब तो कहीं नहीं। खुद से है ये मुकाबला, दिल कहता है कुछ कर दिखा, कुछ कर दिखा, कुछ कर दिखा, कुछ कर दिखा, कुछ कर दिखा। दुनिया के हर रूप को, रंग को, बहरूप को खोजने हम तो निकले हैं, हर शय में छुपी हुई रूह को। खुद से है ये मुकाबला, दिल कहता है कुछ कर दिखा। मन पंछी अब उड़ने को है, दीवाना दिल कुछ करने को है, बादलों पे रख के कदम आसमां को छू ले हम। खुद से है ये मुकाबला, दिल कहता है कुछ कर दिखा, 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 कुछ कर दिखा।